नमस्कार मित्रांनो, विनायक सावंत पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या कोकण भूमी या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता मी माझ्या कोकणातल्या गावी आहे. माझं गाव मुक्काम पोस्ट तामाणे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी आहे. आपण मे महिन्याची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी गावाला आलो आहोत. भरपूर सारे लोक बोलत होते की म्हणजे भरपूर सारे सबस्क्रायबर भेटले, ते सांगत होते की त्याच त्याच व्हिडिओ येत आहेत. तर म्हटलं आता यावेळेस आपण काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये दाखवूया. म्हणजे एका बाहेरच्या गावात थोडं आपण व्हिजिट करणार आहोत. आमच्या मांडलेल्या वहिनी ज्या आहेत त्यांच्या आपण गावी सध्या चाललो आहे. म्हणजे दादा आणि वहिनी दोन्हीसुद्धा. त्यांचं गाव आहे मुक्काम पोस्ट केळवली कोंडवशी, म्हणजे आमच्यापासून अराउंड एक दहा एक किलोमीटरवरती असेल आमच्या, म्हणजे मोरवशीपासून रोड जायला आहे. तर आज आपण तिकडे जातो आहे, त्यांचं घर दाखवणार आहोत आणि आपण काय काय दिवसभरात मजा करणार आहोत ते आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. चला मित्रांनो, आपल्या या आजच्या नवीन यूट्यूब ब्लॉगला सुरुवात करूया. अशा नंतर वरती बघाल तर गावाला पावसाचं वातावरण आहे ना, म्हणजे मे महिन्यात चालू झालं आहे. जर गावाला मे महिन्यात कोण आले असतील तर त्यांना हा अंदाज कदाचित आला असेल की पाऊस वगैरे सध्या मे महिन्यात, म्हणजे जो जून जुलैला जसा पाऊस पडतो तसा मे महिन्यात आता गावाला पाऊस पडला. आता गडगडतेच होतं इथे पाठीमागे माझ्या. आणि इथं आता बाईकवरती आम्ही सर्व बसतोय. इकडे मयू आहे, इकडे निमिषा आहे, इकडे समृद्धी आहे, इकडे मंदार आहे आणि इकडे प्रियंका मला बाय बोलायला आली. आमच्या दोन गाड्या आहेत आणि दोन गाड्यांवर आम्ही जाणार आहोत. हा आमचा म्हणजे पाचलवरून सौंदळला सौंदळ राजापूरला जाणार रस्त्यावर मुद्दा आम्ही उभे आहोत. पाऊस पाऊस पण थोडा थोडा आता यायला लागला आहे. चला आता आपण आता आपल्या या जर्नी जी आहे रस्त्या म्हणजे रस्त्यावर आपण कुठे कुठे जाणार आहोत, कुठून कुठे फाटे फुटले आहेत ते आपण सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. चला मित्रांनो, आता डायरेक्ट आपण बाईकवरती भेटूया. आणि आपल्या जर्नीला मित्रांनो सुरुवात झालेली आहे. इथे पाठीमागे बोले दुकान आहे आणि आपण आता इथून सौंदळ आणि इकडून आपला लेफ्ट म्हणजे पहिलाच लेफ्ट लागतोय बोले दुकानावरून. हा रस्ता डायरेक्ट तुळसवडे वगैरे गावाला जोडतोय, तिकडे आपण सध्या आता चाललोय. तर आता आपण पहिलेवाडी जो आहे आपल्या आपल्या वाडीतून म्हणजे पहिलेवाडीकडे आलोय, आपल्या मंदिराकडून त्या रस्त्याकडून तामणकरवाडी वगैरे करत. आणि आता हा जो रस्ता फुटला आहे ना, हा या साईडला जर गेला तिकडे तर हा रस्ता जो आहे तो तुळसवडे साईडला जातो आणि या साईडला जो आहे तो केळवली मोरोशी, म्हणजे मोरोशी पहिले लागेल नंतर केळवली लागेल, त्याही रोडला जातो. तर आता आपण हा रोड घेणार आहोत. पूर्वी काय व्हायचं गाड्यांसाठी वगैरे तर हा रोड बेस्ट असायचा. हा रोड थोडा म्हणजे कच्चा असायचा, पण आता एक दोन तीन महिने झाले शिमग्यापासून हा रस्ता थोडा थोडा चांगला बनवलाय. तो त्या रस्त्यावर मी आलो होतो एकदा, आता आपण पुन्हा या रस्त्याने चाललोय. माझ्या आईचं गाव जे आहे ते केळवली आहे आणि आम्ही जेव्हा म्हणजे लहान होतो त्यावेळेस आम्ही याच रस्त्याने चालत प्रवास करायचो आणि त्याच रस्त्यावरती मी सध्या आहे. तेव्हा चालत जाताना हालत एकदम बेकार होऊन जायची आणि आता एवढा रस्ता सुंदर झाला की गाड्या एकदम आरामात तिकडून इकडे येत आहेत आणि तिकडे इकडे या साईडला जात आहेत. हा माझ्या पाठचा मागचा नवीन झालेला रस्ता आहे.
आणि इथे जे आहे ते आता आमची गावची वेश जी असते ती संपली आहे. आता मोरवशीची वेश चालू झाली आहे.
सीमा बोल सीमा.
सीमा सीमा बोलू शकतो आपण त्याला. आता सीमा आपली संपलेली आहे इथे.
नो वे.
मी तुम्हाला व्हिडिओ जेव्हा स्टार्ट झाली त्यावेळेस सांगत होतो ना की पावसाचं वातावरण झालं बघा. या साईडला जर बघाल इकडे या बाजूला रस्त्याच्या, तर रस्ता अजून सुद्धा ओला आहे, म्हणजे इकडे पाऊस पडून गेला आहे. आमच्याकडे फक्त गडगडत होतं, इकडे जर बघाल तर पाऊस पडतोय, पाऊस पडून झाला, इकडे पाऊस पडून गेला ऑलरेडी. हा मोरोशीचा नवीन झालेला रस्ता आहे बघा. इकडे रस्ता बघा पूर्ण, इकडे सुका आहे आणि इकडे पूर्ण ओला आहे. इकडे आत्ताच पाऊस पडून गेलाय. असं सध्या ऊन आणि पावसाचं वात खेळतं वातावरण गावाला सध्या आहे. म्हणजे कधी सकाळी ऊन पडतंय आणि संध्याकाळी कधी अचानक दुपारी वातावरण जसं चेंज होतं, जसं पाऊस जातो त्यावेळेस जसं वातावरण होतं ना तसं वातावरण आता म्हणजे मे महिन्यात सध्या चालू आहे. मी जसं तुम्हाला गाडीवर बसून सांगत होतो ना की माझ्या म्हणजे गाडीवर कदाचित आवाज आला असेल किंवा नसेल, तर मी सांगत होतो की माझ्या आईचं जे माहेर जे आहे ते केळवले आहे. म्हणजे हा जो पाठीमागून रस्ता येतोय ना त्याच रस्त्याने आम्ही पूर्वी एक साधारण दहा बारा वर्षापूर्वी, म्हणजे रस्ते त्यावेळेस गावागावामध्ये एवढे चांगले बोलत ना झाले नव्हते त्यावेळेस लोकं काय करायची, चालत प्रवास करायची. त्याच चालता चालता तर मला या वडाची आठवण झाली. म्हणजे इथे आम्ही आहे ना पाण्याची बॉटल घेऊन यायचो आणि ते पाण्याची बॉटल घेऊन इथून बसून थोडा वेळ बसायचो आणि मग आराम करून इथं थोड्यानंतर पुन्हा प्रवासाला चालू करायचो. म्हणजे तीन चार तास तरी कमीत कमी चालत जायला लागायचे इथून प्रवास करणं. म्हणजे आता व्हिडिओ जर तुम्ही बघाल तर एक दहा पंधरा मिनिटात पोचायला सुद्धा होईल, पण त्यावेळेस जे होतं ना त्यावेळेस जे होतं ना ते एकदम वेगळंच होतं, म्हणजे चालत जायचा प्रवास.
या रोड मधनं.
आता मंदार सुद्धा गेला पुढे, आता आपण पुढे जाऊया. आता आपण मोरवशी या गावी आलोय सध्या. हे पाठीमागे बघाल तर हे मोरवशी गाव आहे सर्व, हे पूर्ण मोरवशी गाव आहे.
आता आपण जवळतर फाट्यावरती सध्या उभे आहोत. हा म्हणजे जवळतर फाट्याजवळ आलोय. हा इकडे खाली जो रोड गेला हा केळवलीकडे गेलाय आणि हा जो रस्ता गेला हा जवळतरला गेला. आपण हा जवळचा रस्ता घेऊन जाणार आहोत आणि पाठीमागे आपला मोरोशीचा रस्ता आहे. कोण आलाय कोण बघूया. इकडे आपण गाडीवरनं चाललोय आणि इकडे ओमकारची आजी जी आहे, म्हणजे वहिनी आमच्या सासूबाई इथे भेटलेले आहे, त्या भेटल्यात आपल्याला इथे गाडीवरून. त्या आपल्याला बघून थोडा शॉक झाला जरा. आणि यांची चव्हाणवाडी,
दुर्वाई
इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, चव्हाणवाडी.
बाबा आम्हाला ना काय बाबा आम्हाला रे
आणि हा बाबू मस्तपैकी आंबा घेऊन आलोय. मस्त गावचं वातावरण. तर आता एक दहा पंधरा मिनिटाचा प्रवास करून आम्ही त्यांच्या गावी सध्या पोहोचलो आहोत. आजी पुढे गेले आणि आपण इथं मागे उभे आहोत. आपल्या गाडीत जे आहे त्यांचा जो मूळ रस्ता आहे वरती आला, तिथून आपण वरती आलोय आणि ते नवीन एक घर बांधतायत, त्या घराच्या समोर आपण आपल्या गाड्या पार्क करतोय. आणि इकडून त्यांच्या घरी जायला म्हणजे पाठून इथून रस्ता आहे, तिथून आपण त्यांच्या घरी जाऊया आणि डायरेक्ट आता घराजवळ त्यांच्या भेटूया आपण. आणि खूप मोठा गड चढून आमची मंडळी आले वरती, दमले सगळेजण.
काय जमलं नाही, आम्ही आम्ही चांगले.
आणि आणि इकडे वहिनीचं घर आहे. आता आपण घरी जाऊया वहिनींच्या.
त्यांच्याकडे पाणी आलंय.
पाणी आलंय. हा हाय वहिनी. घर आपण घराचा राऊंड आता नंतर थोड्या वेळात घेऊया, तोपर्यंत आधी बस बसून पाणी वगैरे पिऊया, नंतर आपण स्टार्ट करू. आम्ही इकडे सर्वजण बसलोय मस्तपैकी आणि इकडे आजी गावच्या काही गोष्टी सांगतायत. या ओंकारची आजी आहेत. दादा आपल्यासाठी दादा आपल्यासाठी आंबे घेऊन आलेत.
काहीतरी आणलं नाही बघा.
तिकडे जाऊन घ्यायचं बाकीचा.
हां,
या.
दादाने आंबे आणलेत मस्तपैकी आमच्यासाठी. आता आम्ही जरा आंबे खातो सर्वजण. घ्या आंबे घ्या. या मित्रांनो आंबे खायला. हा वहिनींचा म्हणजे मुख्य जो प्रवेशद्वार आहे ना तो इकडून आहे असं. आणि इकडे त्यांचं पाण्याचं व्यवस्थित नळ वगैरे आहेत. आणि इकडून आता आपल्याला ओमकार टूर करवणार आहे घराची, की घरात काय काय आपण ते बघणार आहोत. इकडे ओमकार आलाय. इकडे मुख्य प्रवेश, इकडे दादा बसलेत. दादा हाय करा.
हाय.
हां, आणि इकडे हॉल,
आमचा हॉल हे बाई देव दिसणार ना लाईट
लाईट गेले त्याच्यामुळे इकडे देवघर,
लाईट कुठे? हे खोले मग इथे खोले.
इकडे एक रूम आहे.
किचन आलो इथे. बा किचन.
या साईडला इकडे किचन
आणि इथे मागे हे.
आणि इकडे मागे इकडे आंघोळीसाठी पाणी गरम होते, तिकडे चूल, इकडे वॉशरूम आणि इकडे पडवी पाटची.
आणि आला आता बाकी
आणि ही मागे केळी इकडे धरलेत आणि हा इकडे पाठीमागचा भाग.
मागून आलो.
हम्म आणि इकडे वेगवेगळे आजीनी आजीने जे सगळे वेगवेगळे झाडं लावले, तिकडे लिंबू लावलाय, इकडे पालेभाजी आहेत, इकडे केळी लावलेत, इकडे वांगी लावलेत, इकडे फणस आहे आणि इकडे केळी वगैरे लावलेत. आणि इकडे वहिनीची तुळस आणि इकडे आजी आणि इकडे मयू आंबा खातोय मस्तपैकी वहिनीने दिलेले.
या आंबे खाल्या.
इकडे आम्ही मस्त की धरणावर जायचा प्लॅन करतोय पाठीमागे. आणि निमिषा आमच्यासोबत नवीन नवरी आल्यामुळे हा नवीन नवरी आल्यामुळे निमिषाच्या इकडे वहिनी उटी भरणार आता आणि वहिनी इकडे उटीची तयारी करतायत. कोकणात ही पद्धत आहे की नवीन नवरी आपल्या घरी जेव्हा येते तेव्हाच ओटी भरून पाठवतात, बरोबर ना वहिनी? येस. इकडे वहिनी आता ओटी भरतायत. इकडे आमचा आता आमचा फोटोशूट करून झालाय आणि आता आम्ही घरी निघालोय. बाय बाय वहिनी, भेटूया. बाय बाय आजी, बाय बाय
हा हा रे स्वामी, जा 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 बाई.
बाय बाय. हां दादा आणि ओमकार आपल्याला सोडायला खाली येतात. आजी बाय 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 वहिनी. हां बाय बाय दादा. दादा निघाले पूजेला खाली. आता आमची मंडळी घेऊन आम्ही पुन्हा चाललोय धरणावरती बघायला. इकडे ओमकार आपल्याला धरणावरती घेऊन चाललाय त्यांच्या, म्हणजे मी अगोदर गेलो होतो पण आपल्याला ओमकार पुन्हा एकदा घेऊन चाललाय.
चल.
आता आपण मस्तपैकी त्यांच्या घराकडून इकडून यायला ही पाखाडी आहे, त्या पाखाडीवरून आपण आता चालत घरी इकडे खाली आलोय. म्हणजे आपण मगाशी जिथे गाडी पार्क केली तिथं आलोय आणि इकडे पाठीमागे आमची मंडळी सुद्धा आले पुन्हा. आता कोंडोशी गावात एक त्यांचं धरण आहे, त्या धरणावरती आपण सध्या जाणार आहोत. मी जसं मगाशी सांगितलं की त्या धरणावर मी अगोदर गेलो होतो, पण आता आलेली आपली सोबत मंडळी जे त्यांना सुद्धा बघायचं आहे म्हटलं तर ओमकारला म्हटलं चल, तर ओमकार म्हटलं चला जाऊया म्हणून. तर आता आपण त्यांचं धरण जे आहे वरती त्या धरणावरती जाऊया. वरती जायला भेटतंय की नाही माहिती नाही, बघूया. जायला भेटलं तर आपण जाऊ, नाहीतर मग तिथूनच आपण खाली येऊ. इथे पाठीमागे करवंद वगैरे धरलेत मस्तपैकी.
इथे आपण आता त्यांच्या धरणाजवळ आलोय सध्या. आणि हा जो रस्ता या साईडला गेला हा जवळतरला गेलाय आणि इकडून जो रस्ता गेला लेफ्टला तो यांच्या धरणाजवळ गेलाय. ऊन जबरदस्त लागतंय एकदम. आता म्हणजे इथं आतमध्ये लेफ्ट मारून आलो की इकडे गाड्या पार्क करायच्या आहेत. इथे आमची गाडी आहे, इथे मंदारचे, इथे ओमकारचे मित्र आले त्यांची गाडी आहे. आणि इथून खाली जायला रस्ता आहे आणि इथून वरती मग वरती जायला तिथे कोण म्हणजे त्या धरणाजवळ जायला रस्ता आहे.
मला तरी घेऊन चला उद्या
घेऊन ये रे चौकाश आहे. या दगडावर, या दगडावरून या दगडावर आणि इकडून इकडे इथून या साईडला आला तिकडे, इकडून वर चढायला रस्ता आहे. मस्त वातावरण झालं, जरा पाऊस पडतोय ना, पाऊस आणि ऊन आहे त्याच्यामुळे थोडं वातावरण मस्त झालं. आता इकडून आपण वर चढूया आणि वरती जाऊया, कारण हे एक दोन तीन चार टप्पे आहेत. चार टप्प्यानंतर आपल्याला वरती धरण दिसेल. आता आपण आधी चालूया, है ना महेंद्र? मास चालायचं आहे ना? चला चालूया. त्याची दात दुखताय, त्याचा दात दुखायला लागला त्याच्या आता. चला, खूप सारे अथक प्रयत्नानंतर प्रयत्नानंतर वरती आलोय. दिसायला जरी छोटा असला तरी चढाई खूप मोठी आहे ही. आणि हा मित्रांनो सीन आहे इकडचा.
चला घ्याल ना वरती तुम्ही पण.
इथून आपण चढून आलो ना तसंच.
कसं वाटतं महेंद्र?
लय चढायला लागतं बाबा वरती, दुकानात दम लागला.
व्हिडिओ मध्ये सांगितलं स्टार्टिंगला की दिसायला ते चार टप्पे दिसत आहेत, पण चढाई खूप मोठी आहे ही. आता आमची मस्त वेळ एक रील शूट करून झाले आणि आता आम्ही इकडे या साईडला इथे एक फोटोचा शॉट, एक फोटोचा एक सीन आहे तिथे, तिथे जातो फोटो काढायला मस्तपैकी. आणि मस्त वारा सुटला एकदम वरती. या साईडला धरण आहे इकडे. आमच्या सर्वांचं मस्तपैकी फोटोशूट इथं करून झालंय आता. आणि आता आम्ही सर्व पुन्हा खाली निघालोय. या साईडला इथे तिथे बघाल तिथे गाडी लागली ना इथे, इथं आमचं बाईक पार्क केलं, तिथे जातोय. मस्त एकदम संध्याकाळचा व्ह्यू झाला इकडे. संध्याकाळचं खूप मस्त सीन झालाय.
आता खरी परीक्षा आहे, कारण चढणं खूप इझी असतं वरती, पण खाली जाणं तेवढं कठीण आहे. आता मयूर तिकडे खाली गेलाय अर्ध्या वाटेपर्यंत, पण त्याला पण थोडं पण थोडा बावचरला थोडा खाली उतरताना. आता आमची खरी कसरत होणार आहे. चला खाली जाऊया, खाली जाऊन डायरेक्ट भेटूया आता. सुंदर अशा धरणाला आता बाय बाय करायची वेळ झालेली आहे आणि आता आपण घरचा प्रवास पुन्हा चालू करतोय. मस्तपैकी खूप सुंदर एकदम लोकेशन आहे. आता वेळ झालेली आहे सुंदर जागेला बाय बाय करायची. तर मित्रांनो आपल्या आता या सुंदर जागेला आणि सुंदर व्लॉगला आपल्या एंड करायची सुरुवात आता सध्या झालेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट झाले समजून जावं लागेल, कारण आता आपण परतीचा प्रवास चालू करतोय. सहा वाजलेले आहेत, आता आपण घरी जातोय मस्तपैकी. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो भेटूया आपण अशाच एका नवीन आणि एका युनिक व्हिडिओमध्ये. तो पण tata see you bye bye. आणि आवर्जून सांगतो, येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या मित्रांनो.